प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आकाश चिन्ह परवाना विभागाच्या उत्पन्नात वाढ झाली आहे. दोन हजार एकवीस ते बावीस या आर्थिक वर्षात आकाश चिन्ह परवाना विभागाने तब्बल बारा कोटी अठ्ठावन्न लाखांचा महसूल वसूल केला आहे. कोणताही नवीन परवाना न देता जुन्या परवानाधारकांकडील थकबाकी व दंडाची रक्कम वसूल केली गेली. गेल्या दहा वर्षातील हा उच्चांकी आकडा आहे. कारने दुचाकीला धडक देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न केला. पोलीस ठाण्यात तक्रार देण्याच्या कारणावरून हा प्रकार घडला. जुना पुणे मुंबई हायवे सेंट्रल चौक ते मामुर्डी साईनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर ही घटना घडली. अनंता कृष्णा शिंदे वय त्रेसष्ट, राधाकृष्ण निवास, साईनगर, देहूरोड यांनी याबाबत देहूरोड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून प्रशांत कृष्ण विरण वय एकोणीस, राहणार मामुर्डी साईनगर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहर स्वच्छतेसाठी महापालिका प्रशासनाकडून विविध योजना आखण्यात आल्या आहेत. प्लॉगेथॉन, पथनाट्य, स्वच्छता मोहीम, विविध उपक्रमांद्वारे चला स्वच्छ सर्वेक्षणात सहभागी होऊया, पिंपरी चिंचवडला नंबर एक बनवूया असा ध्यास शहरातील नागरिक, शाळा, महाविद्यालय, सामाजिक पर्यावरण संघटनांनी घेतला आहे. तसेच होय आम्ही हर धडकन हे स्वच्छ भारत की या गीताचे सादरीकरण करून ऑनलाईन फीडबॅक नोंदविला जात आहे. त्रेसष्ट लाख चौतीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीचा एकशे सत्त्याण्णव किलो सातशे एक्क्याऐंशी ग्रॅम गांजा अंमली पदार्थ विरोधी पथकाने जप्त केला आहे. चाकण शिक्रापूर रोडवर मोहितेवाडी खेड येथे शुक्रवार दिनांक एक एप्रिल रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता ही कारवाई केली. गोकुळ शिवाजी आगे वय अठ्ठावीस, राहणार किट्टी आडगाव, माजलगाव, बीड, अरुण जगन्नाथ मोहिते राहणार शेल पिंपळगाव खेड आणि ज्ञानेश्वर उत्तम मोहिते राहणार शिरगाव रोड, सोमाटणे फाटा, मावळ या तिघांविरुद्ध एनडीपीएस ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यापैकी आरोपी गोकुळ शिवाजी आगे याला अटक करण्यात आली आहे. व्हॉट्सअपवर अश्लील मेसेज पाठवून विवाहित महिलेचा विनयभंग केला. आरोपीने महिलाचा फोटो क्रॉप करून त्याखाली अश्लील मेसेज लिहून पतीला पाठवला. सव्वीस डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी चिंचवड परिसरात ही घटना घडली. चाळीस वर्षीय पीडित महिलेने शुक्रवारी याबाबत चिंचवड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून अज्ञात इसमाविरोधात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
पिंपरी चिंचवड नवनगर प्राधिकरणाने भाडेपट्ट्याने वाटप केलेल्या भूखंडांची मालकी आणि ताबा पिंपरी चिंचवड महापालिकेकडे आला आहे. त्यामुळे टाटा मोटर्स कंपनीने दस्त नोंदणी हस्तांतर शुल्कापोटी महापालिकेकडे एकशे साठ कोटी रुपये जमा केले आहेत. याबाबतची माहिती भूमी आणि जिंदगी विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रशांत जोशी यांनी दिली आहे.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी. सभासद नोंदणी दोन हजार बावीस. सभासद फी सहाशे रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. पंधरा सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरी कडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्स कडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्स कडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्स कडून थालीपीठ भाजणी, ऍपल सलॉन कडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखी कडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क शहाऐंशी चोवीस त्र्याऐंशी चव्वेचाळीस त्रेचाळीस.